मंडळी, एक क्षण कल्पना करा. जिच्यावर आयुष्यभर प्रेम होतं, पण ते कधीच व्यक्त करता आलं नाही, तीच मुलगी आज या जगात नाही आणि तिच्या मृत्यूमागचं गुपित थेट कोर्टात फुटणार आहे. लक्ष्मी निवासमध्ये आता होणार आहे सत्य आणि सैतानाचा अखेरचा सामना. गेल्या काही एपिसोड्सपासून Venky जेलमध्ये सडतोय. श्रीकांत इनामदार यांच्या अपघाताचा खोटा ठपका त्याच्यावर. पण खरा गुन्हेगार कोण? तो म्हणजे रवी. आणि हे सिद्ध करणार कोण? एकच व्यक्ती, भावना. स्वतःच्या लग्नाच्या तयारीच्या काळात सुद्धा ती वेंकीसाठी रणांगणात उतरते. पण कोर्टात एकच प्रश्न सगळ्यांना गोंधळून टाकतो, Venky लग्नाच्या दिवशी कुठे होता? भावनाचं मन अडकतं, उत्तर सापडत नाही. आणि तेवढ्यात दार हळूच उघडतं आणि आत येतो विश्वा, ज्याने तिच्यावरचं प्रेम मनात जपलं, निरागस, स्वच्छ, पण कधीच न बोललेलं. पण त्याचवेळी जयंत जान्हवीला लग्नाची मागणी करतो आणि विश्वा शांतपणे सगळं सहन करतो, स्वतःचं प्रेम गिळतो, शब्दही न काढता. पण लग्नानंतर काय होतं? जान्हवीचं आयुष्य शाब्दिक नरक बनतं. जयंतचा विकृत स्वभाव तिचं मन, तिचं आयुष्य, तिची ओळख सगळंच उद्ध्वस्त करून टाकतो आणि एका टप्प्यावर ती आत्महत्येपर्यंत पोहोचते. आज जानू परक्या घरात ओळख लपवून जगते आणि जयंत वेडा झाला एकच प्रश्न घेऊन, मॅड कोण? जान्हवीला माझ्यापासून दूर कोण नेलं? आणि त्याचवेळी कोर्टात विश्वा साक्ष देतो, मी विश्वा देशमुख. भावना ताईच्या लग्नावेळी वेंकीदादा माझ्यासोबतच हॉलमध्ये होता आणि वेंकीदादाची बहीण जान्हवी माझी खूप जवळची मैत्रीण, ती मला प्रेमाने मॅडम म्हणायची. हे शब्द जयंतच्या कानावर पडतात आणि कोर्टात संतापाचा ज्वालामुखी फुटतो. आता खरा प्रश्न, मॅड म्हणजे विश्वा हे समजल्यावर जयंत काय करणार? सत्य स्वीकारणार की पुन्हा आपली विकृती जगासमोर उघडी करणार? कधी कधी सत्य बाहेर येतं, पण त्याची किंमत कोणत्या जीवाला चुकवावी लागेल हे फक्त काळच ठरवतो. जर या ट्रॅकचा थरार तुमच्याही अंगावर आला असेल तर खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा.